नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपले दोन प्रकारचे व्हिडिओ म्हणजे एक ट्रॅव्हलचे व्हिडिओज तर तुम्हाला येतात आणि ही माहितीचे एक व्हिडिओ टाकतो की त्या व्हिडिओच्या माहितीमुळं की तुम्हाला काहीतरी त्यातनं शिकता यावं की बाबा आणि नुकसान म्हणजे आता हा बोरिंगचा बोर पॉईंटचा व्हिडिओ आहे.
जरा चेक पॉईंट चेक केलं, सगळं चेक दाखवलं.
तर पहिल्या बोरिंगचा हा व्हिडिओ मी एक दोन दिवसापूर्वी तुम्हाला टाकलेला होता. तर त्याच्यामध्ये बोरिंग पॉईंट चुकला की आपण नव्याण्णव टक्के गॅरंटी दिलेली होती आणि तो एक टक्क्यामध्ये बसला. मला काय कुणाला दोष द्यायचा नाही की बाबा त्यांचा फेल झाला किंवा काय. एक टक्क्यामध्ये आपण बसलो आणि आपली बोर लागली नाही तर तो आपलं नशीब म्हणावं लागेल. तर दुसरा हे आमचे सासरे साहेब आहेत. काय हे आता बोरिंगचा काय आपला पॉईंट बसवला ना?
पॉईंट बसला, पण काय झालं, त्यांनी पाणी दाखवलं पण ते पाणी लागलं बी, पण आपल्याला जेवढं पाहिजे होतं तेवढं लागलं नाही.
बर. हां हम्म हां लागलं नाही आहे.
आणि आमची इच्छा होती चाळीस फुटावर पाणी लागायला पाहिजे होतं, पण ते लागलं साडेतीनशे फुटावर.
हां हां साडेतीनशे फुटावर पण नाही लागलं, म्हणजे थोडं लागल्यागत झालं.
सा साडेतीनशे फुटावर लागल्यागत झालं आणि नुसता गाळच वर यायला लागला, पाणी काही वर आलेलं नाही.
हं.
नंतर पुन्हा चोवीस तास पाणी साठवून
आपण आता जवळजवळ साडेचारशे फूट केले, चारशे साठ फूट केलेलं आहे.
चारशे साठ फूट केलेलं आहे. चारशे साठ फूट केले. चारशे साठ फुटापैकी चारशे तीस फुटावर मोटर सोडलेलं आहे. पण चोवीस तास जरी पाणी साठवलं तरी पंचवीसच मिनटं चालते आणि बारा तास जरी पाणी साठवलं तर ती वीस मिनटं चालते, त्याच्या पलीकडे चालत नाही. त्यामुळे आता नवीन पॉईंट धरलेला आहे, ते आता बोर यायला लागले.
आता तुम्हाला यांना व्हिडिओमध्ये घेण्याचं कारण सांगतो, कारण की तेच ऑब्झर्व करतात, त्यांच्याकडेच होतं बाबा पाणी किती येते, काय बघायचं, काय आहे काय नाही. तर त्यामुळे तुम्हाला मी प्रत्यक्ष सांगितलं की आपल्याला कधी काय खोटं किंवा काय दाखवायचं नाही आहे कोणाच्या बाबतीत. एखाद्या पॉईंटमध्ये आपण बसलेलो आहे, त्यांना आपल्याला कोणाला दोष द्यायचा नाही. त्यांचं नव्याण्णव टक्के त्यांचा अभ्यास खूप चांगला आहे. आपण एक टक्क्यामध्ये बसू नये ह्यासाठी हा हे दोन व्हिडिओ मी तुम्हाला टाकत आहे. तर कुठल्याही पानाड्याकडून तुम्ही चेक करत आहात तर दोन पानाड्याकडून चेक करा आणि नंतर तो पॉईंट कन्फर्म करा आणि निर्णय घ्या. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की बाबा तुम्ही एक ठरवा की बाबा किती फुटापर्यंत गॅरंटी आहे, बाबा दोनशे फुटापर्यंत गॅरंटी आहे. तर कधी कधी काय होतं, जाऊ दे तीनशे फूट, जाऊ दे चारशे फूट, हा काय प्रकार करू नका. दोनशे फुटाला किती साठ साठ पासष्ट रुपये रेट चालू आहे, म्हणजे बारा तेरा हजार रुपयाचं तुमचं गणित होईल, तिथं स्टॉप होईल. दुसरा पॉईंट बघा आणि दुसरीकडे बोर मारा. आणि काय होतं, आपण आपल्या पद्धतीने पानाड्याला नाही सांगायचं, पानाड्याला म्हणायचं बाबा ह्या भागात काढायचं. कधी कधी काय होतं, मध्ये येतो मागे येतो पुढं पॉईंट, एकदा त्याचे पॉईंट जाणून घ्या आणि नंतर त्या पॉईंटला घाला. हे तुम्हाला त्या बोरचं दाखवतो तो पॉईंट.
ना अमक्या दिशेलाच पाहिजे हा हट्ट धरून
हा पॉईंट हट्ट धरू नका, हा बोरचा पॉईंट आहे. आपण मोटर वगैरे टाकली ह्याला दो कमीत कमी आता किती दिवस झाला आपल्याला बोर मारून? आठ दिवस झाला ना. आठ दिवस झाला. आठ दिवस आपण टेस्टिंग केली की बाबा पाणी किती प्रमाणात येते, तर अर्ध्या ते एक तासाच्या वरती काय पाणी येत नाही. तर आता दुसरा पॉईंट तुम्हाला दाखवतो. काका कुठं काढला दुसरा पॉईंट?
दुसरा पॉईंट हा आहे बघा, त्या बोरपासून कमीत कमी वीस ते पंचवीस पंचवीस फुटाच्या दरम्यान पाणी
पंचवीस फूट हा बॅक साईडला आहे आणि इथं आत नारळ ठेवलाय.
हां,
आतल्या साईडला तुम्हाला दाखवतो नारळ. हा नारळ त्या त्या पानाड्याची पद्धत वेगळी आहे. हा नारळ इथं ठेवलेला आहे, कारण हा पॉइंट हा तडकणार नाही असं सांगितलं का त्यांनी?
हा नारळ तडकणार, पाणी असलं नसले तर तडकणार नाही, पाणी असेल तर तडकलं आहे, तर हा दोन ठिकाणी तडकला. हां, तर हा दोन ठिकाणी तडकलेला आहे, म्हणजे इथं पाणी शंभर टक्के आहे.
पाणी असेल तडकलेलं आहे.
आणि त्यांना सांगताना वीस ते पंचवीस फुटावर पाणी आहे.
आहे.
तर त्यांनी सांगितलं सांगितल्याप्रमाणे ते कांबळे गुरुजी म्हणून आहेत.
काय नाव आहे त्यांचं? कांबळे गुरुजी म्हणाले का?
हां, तो त्यांनी सांगितल्याप्रमाणे नारळ तडकलेला आहे. त्यांनी सांगताना सांगितलं तडकलं.
अजब त्यांनी काय सांगितलेलं काय की नारळ तडकलं तर पाणी असं सांगितलं का?
हां, त्यांनी सांगितलं होतं हा नारळ इथं ठेवलेला आहे, हा नारळ पाणी जर असेल तर तडकणार.
हां, हे दादा होते, तुम्ही होता ना तिथे चेक करायच्या वेळी, तर तुमचा हा छोटा एक व्हिडिओ आहे तुमचा, कारण मला त्या दिवशी चेकिंग कर करणार होते कांबळे सर, त्यावेळेला मला काय येता आलं नाही, काय कामानिमित्त कामानिमित्त म्हणण्यापेक्षा मी त्यावेळेला जुळलंच नाही, मी जरा दुसऱ्या ठिकाणी होतो, त्यामुळे तो काही व्हिडिओ बनवला नाही मी. तर तो एक छोटा व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला दाखवेन. त्यांची एक वेगळीच पद्धत आहे, गोल्ड चेन आणि ती नारळ अशा पद्धतीने केलेलं आहे. आता बोर मशीन थोड्याच वेळात येईल आणि आपण बोरिंग काढून बघूया काय कुठ किती फुटायला लागते, काय होते काय नाही.
शंभर टक्के गॅरंटी सांगितल्याप्रमाणे
तर सुरुवात करू. आता बघा पुन्हा आणि परत सुरुवात झाली, नारळ बिरळ किंवा त्याच्या लागणारं पूजा साहित्य. ते एक श्रद्धा असते की अशा गोष्टींपासून बाबा तुम्ही म्हणजे असं चुकीचं काय कोणाबाबतीत घडू नये म्हणून हा व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ टाकण्यामागचा हाच उद्देश आहे, दुसरा काही उद्देश नाही आहे.
आणि मी तर म्हणतो
आपल्याला कदाचित कुणी किती गॅरंटी दिली तरी कदाचित आपण त्या एक टक्क्यामध्ये बसल्यानंतर, मी पुन्हा आणि एकदा तेच सांगतोय, नव्याण्णव टक्के जी गॅरंटी दिली त्याच्याबद्दल आमचं काही नाही आहे. आपण एक टक्क्यामध्ये बसलो, आपण एक टक्क्यामध्ये न बसता पण नव्याण्णव टक्क्यात कसं बसायचं, तर ह्यासाठी हे दोन व्हिडिओ आहेत.
किती पाणी वापरतं रातभर साठवलं दिवसभर चालतं,
तर तुम्ही दोन तीन ठिकाणी चेक करून नंतर तो बोर पॉईंट फायनल करा.
पाणीच निघत नाही.
चला तर मग थोड्या वेळाने गाडी येईल, मग पाहूया काय काय पुढची प्रोसेस आहे. पॉईंट कुठं आहे?
हे बघा, इथं आहे पॉइंट.
हा, एक रुपये ठेवलेला आहे काय ते? त्यांनी काय नारळ तडकणार म्हणून सांगितलेलं काय?
हा हा नारळ सकाळपर्यंत तडकेला असं सांगितलं होतं त्यांनी, त्या पद्धतीने सगळं झालेलं आहे.
तर हा पॉईंट आहे बघा. हां हां ओके, येते का बोरिंग मशीन आता?
हो, आता एक दहा मिनिटातच येत आहे.
ओके, चला तर मग करूया सुरुवात. हा बुलेट आहे, बुलेट बुलेट. त्याला एकदम गाडीमध्ये बसायची लय आवड आहे.
सोपं पडेल तिकडे
बुलेट बस गाडीवरती, गाडीवर बस, गाडीवर. चला बस. सानाई बोरवेल्स पुन्हा एकदा गाडी आलेली आहे. ए थांबा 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 की जरा दोन मिनिटं, पाठीमाग साईडला गाडी इथं लावायची बॅकला.
काढा गाडी मागे.
ते अतिशय हा घे
वायर वायर उचलायला.
Wire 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 wire. तर कसं आहे, हे कमी जागेत ज्या वेळेला गाडी लावायला लागते तर सगळीच काळजी घ्यावी लागते. यांची टीम पण तशी आहे, तुम्ही पहिलं काम बघितलेच आहे ह्या टीमचं. वायर असेल तर त्यांच्याकडे ते काय दोन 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 मिनिट दोन मिनिट. ए संदीप, जाऊ जाऊ, गाडी सोडू नको, थांब आणि सांग की ऐकाय काय झालं. काय जमत नाही. पॉइंट पॉइंट आहे पिछे लागलेले आहे. जय शिव शंभो, जय शिव शंकर, हर हर महादेव, जय श्रीराम. हे नाही की कट टू कट पॉइंट लावायचा एक तो विषय असतो.
थोडं पुढे घ्या मला.
टायमिंग कितीच आहे? टायमिंग असं काय नाही ना? कमीत कमी सात लोक आहेत. हे पायलट आहेत, एक दोन तीन आणि चार, म्हणजे अजून तीन. एक पाचवा आलाय बघा, तो एक सहावा चिन्मन पांडे. काम अतिशय उत्तम पद्धतीचं आहे यांचं, एक नंबर काम आहे. चपळ चपळाईचं काम आहे.
भाई क्या नाम है तेरा?
आगे थोडस पुढे घालवलं पाहिजे.
हा अगेंद अगेंद बघा, यांनी मागच्या वेळी बोलणं झालेलं होतं.
Again again.
याचं नाव अगेंद आहे. अगेंद अगेंद ना, बरोबर ना?
तो आगे जाणे का म्हणताय?
थांबा थांबा थांबा, घ्या बस. काका नाक मार. बघा इथं आहे आणि थोडीशी गाडी पुढे घ्यायची आहे त्या पद्धतीने.
नाही, थोडं पुढे घ्यायला लागतं.
टीम में कितने लोग हो तुम लोग? सात लोग हो क्या? सात पूरा?
पुढे घ्यायला लागतं, पुढे घ्यायला लागतं.
बरोबर आहे. त्या त्या राऊंड मध्ये आहे, बरोबर आहे. राऊंडच येणार की हो का जरा पुढे घ्यायचंय काय? एकदम बरोबर सांगितलं तिथं, कट टू कट पॉइंट घेतलेला आहे एक नंबर मध्ये. पैसे काढायचे का ते?
पाळी लावायची माणसं त्यांची करायची लेवल.
हम्म? हो, पूर्ण तयारी चालू भाऊ बाईंची. जेवणाची तयारी ना, खाने का तयारी चालू आहे ना? एक नंबर यांचं काम आहे, कारण जेवण बनवलं तर खाणार आणि नंतर काम करणार. तुमचं जेवण बनवायचंच काम आहे फक्त.
पाणी दाखवायला नाही बोलवलं.
आज छाती ठोकून सांगतोय नाही मी. त्या दिवशी मारला म्हणाव.
म्हणजे तुम्ही पॉईंट चुकीचा पकडला. तुमच्या ह्या भागात एवढं पाणी लागतं की नाही, लय पाणी लागतंय, लय पाणी आहे.
आ इथनं पाणी ह्या ह्या निम्म्यातनं पाणी आता मला तीन दोन बोर आहे तिथं.
तात्या.
भाई पाणी बघायला आला का?
आज लागणार शंभर टक्के.
बघूया आता सतीश भाई आलेले आहेत, परत आगमन झाले. तात्या साहेब काय म्हणणं आहे?
पाण्याची प्रतीक्षा करत आहे. आता एवढ्याच पाणी लागत आहे, काय अडचण नाही.
होल मारायचं काम चालू आहे. या बा बाजूला अडकलेलं पाणी आहे ते निघते का?
हा, ते पहिलं आपल्याला पाणी लागलंय ना, ते जाणार का?
केसिंग लावायचं चालू आहे. केसिंगला जी साईडला होल मारलेत की नाही, पानाड्याने सांगितलं.
अल्लू अर्जुन पुष्पा झुकेगा नहीं साला. टीम जबरदस्त आहे यांची, काम करायला एक नंबर. अशा पद्धतीने शेवटी पस्तीस फूट, साधारणतः पंच्याऐंशी फूट आणि नंतर दीडशे फूट आणि साडेतीनशे फूट अशा पद्धतीनं पाण्याचा प्रवाह पाहायला मिळाला. पाणी भरपूर प्रमाणात आहे आणि एकदम आनंदी वातावरण झालं. अशा पद्धतीने ही बोर सक्सेसफुल झाली. बोर काढताना काय काळजी घ्यावायची हे पार्ट वन आणि पार्ट टू दोन्ही बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. पूर्ण व्हिडिओ पाद्या पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. चला तर मग.